हॅलो सर, नमस्कार.
बोला ना.
सर, शेतकऱ्यांसाठी सविस्तर अंदाज द्या.
जवळपास राज्यभरच ना सगळीकडेच पाऊस पडणार आहे आता हे जवळपास सतरा अठरा तारखेपर्यंत.
म्हणजे आजच्यापेक्षा उद्या पावसाचा जोर हा वाढलेला राहील का साहेब?
हो, उद्यापासून जास्त राहील.
हं.
पण आपण मी म्हटलो होतो ना चौदा ते अठराच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार.
हो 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 चौदा.
मग चौदा ते अठरा दरम्यान पुन्हा नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हं.
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा ह्या पावसात बघा ना आणखीन परत सिद्धेश्वर धरण, येलदरी धरण, जायकवाडी धरण, मांजरा धरण, उजनी धरण, त्याचं सगळ्या धरणाचं पाणी सोडावं लागणार ह्या पावसात.
अरे बापरे, म्हणजे एवढा पाऊस पडणार आहे, म्हणजे पाऊस पाणी सोडावंच लागणार, ओव्हरफुल होतील धरणं.
हो, धरणं भरपूर होती.
अरे बापरे, मग तीन ते चार दिवस
काही काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होईल बघा.
पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होईल.
हम्म.
भरपूर पाऊस आहे सर. मग आता पुढील म्हणजे चार दिवस पावसाचे प्रमाण राहील आता हे, म्हणजे सतरा सतरा सप्टेंबर पर्यंत.
हो, चार दिवस.
बरं, पाऊस किती दिवस राहणार सर?
हे सतरा तारखेपर्यंत आहे सध्या.
सतरा सप्टेंबर पर्यंत पाऊस असाच राहील दररोजच?
हो हो.
बरं बरं सर, आता हे जे चालू आहे ते हे परतीचाच पाऊस म्हणायचं?
हो, परतीचा पाऊस. मी म्हटलं होतं ना यंदा परतीचा पाऊस जास्त पडणार आहे आधी सांगितलं.
बरं बरं.